ओके, चला तर पूर्ण संख्या व त्यावरील चार मूलभूत क्रिया हे आपलं प्रकरण आहे. काल आपण याच्यामध्ये गुणाकार पाहिला, त्याच्यावरचे शाब्दिक उदाहरणं पाहिले. याच्यावरच परत पुढं काय आहे पहा, नवीन लिहा सगळ्यांनी. लिहा, पट पेक्षा कमी पेक्षा जास्त. हे नवीन प्रकार याच्यात पाहायचं आपल्याला. पट कशाला म्हणतात, त्याच्यानंतर च्यापेक्षा कमी, च्यापेक्षा जास्त असे प्रश्न विचारले जातात. तर याचे उदाहरण आपण पाहणार आहोत. याच्या आधी काही एक ते तुम्हाला रिकाम्या जागा आहे त्या सोडवायच्यात तुम्ही. ठीक आहे, खूप सोपं आहे, पण तरी पण तुम्हाला किती जणांना येतं ते बघू आपण. यमच्या 8 पट, रिकामी जागा काय येईल तुम्ही ते लिहायचं. यमच्या 8 पट म्हणजे कसं लिहितात, येतं का? यमच्या 8 पट नाही येत, सांगणार आहे सगळ्यांनी जे दिलंय ते लिहून घ्या पहिलं. पीच्या निमपट, ऑनलाईनचे मुलं लिहा सगळ्यांनी. यसच्या तिपटीपेक्षा 2 ने जास्त.
चौथं, बीच्या 6 पटीपेक्षा 6ने कमी. पाचवं, 8च्या दुपटीहून 3 कमी किंवा 3ने कमी असं लिहा. आणि सहावं, 70च्या 5 पटीहून 10ने जास्त. काय उत्तर आहे त्याचे पटापट लिहा. एम ची 8 पट कशी लिहितात? सारखा ना, थोडं इकडं सारखा, इकडे येतो, दिसतंय? एम ची 8 पट कशी लिहितात, पी ची निमपट कशी लिहितात, एस च्या तिपटीपेक्षा 2 ने जास्त कसे लिहितात, बी च्या 6 पटीपेक्षा 6 ने कमी कसं लिहितात, 8च्या दुपटीहून 3 ने कमी, 70च्या 5 पटीहून 70 ने 10 ने जास्त. सोडवा लवकर, त्या रिकाम्या जागी लिहायचे उत्तर त्याचे. कारण आता याच्यावर शाब्दिक उदाहरण आहेत. मग हे समज हे माहित असेल तर पुढे प्रश्न सोडवता येईल आराम एकदम सहजपणे. आलं का? किती जणांनी सोडवले? नाही? ऑनलाईनचे मुलं सोडवले का? कोणी कोणी सोडवले?
हर्ष, हर्ष ना केले का? हर्ष?
Yes sir.
आले तुझे उत्तर?
हो सर.
बर, चल सांग बरं काय काय आलं तर.
सर नंबर 1 8M.
हा बघा इकडं, हे आताच लक्ष द्या बरं का, नंतर मग परत म्हणू नका समजलं नाही. यमच्या 8 पट म्हणजेच यम गुणिले 8, याला म्हणतात यमचे 8 पट म्हणजे यम गुणिले 8.
8.
मग याचं उत्तर काय येईल रे? 8 यम. कळलं का?
8M.
हे झालं त्याचं उत्तर. समजलं? यमची 8 पट म्हणजे यम गुणिले 8. मग यमची 10 पट म्हणलं तर 10 गुणिले यम ना, यमची 100 पट म्हणलं तर 100 गुणिले यम. कळतंय का? मग असं किती पण पट आली तर फक्त त्याचा गुणाकार होईल. चला दुसरं काय आलं? पीच्या निमपट.
पी ची निमपट पी भागिले 2.
इकडे लक्ष द्या, पहिले याच्यात परत थोडंसं एक्सप्लेन करतो मी, इकडे लक्ष द्या. यमच्या 8 पट म्हटलं, पण कधी जर असं म्हटलं तर एक्सच्या वाय पट, याचं उत्तर काय येईल? एक्स गुणिले वाय. कळतं काय? तर दोन्ही अक्षर आहे म्हणजे याचा अर्थ होईल एक्स वाय. समजतं ना? म्हणजे फक्त गुणाकार आहे, म्हणजे वेगळं काही येऊ दे त्याच्यात, काय करायचं फक्त दोघांचा गुणाकार. ठीक आहे, चला. हा निमपट, पीच्या निमपट काय आहे?
पी भागिले 2.
हा इकडे लक्ष द्या, पी ची निमपट म्हणजे पी भागिले 2. पी ची निमपट म्हणजे काय? निमपट म्हणजे अर्धी, निमपट म्हणजे अर्ध.
पी भागिले
मग अर्ध जर करायचं असेल तर काय करतो आपण?
भागाकार.
भागाकार, पण कितीने? हे लक्षात येत आहे का?
2.
निमपट म्हणजे भागाकार करतो पण 2 ने. किती ना? 2. याचं उत्तर येईल पी भागिले 2. तसं परत कोणाला सांगायची इच्छा आहे का? परत सांगा. चला नेक्स्ट नेक्स्ट. आरुषी केले का तू? आरुषी?
सर माझं उत्तर नाही आलं.
बरं ठीक आहे. आता तिसरं बघा, इकडे लक्ष द्या. यसच्या तिपटीपेक्षा 2 ने जास्त. आता इथं शिल्लक आलं थोडं आहे की नाही?
सर
हा
मग जे यस आणि तिप्पट यस गुणिले 3.
हा यस गुणिले 3.
3. आता यस गुणिले 3 बरोबर 3 3 राहतात.
आणि याचं काय करायचं? याचं काय करायचं? 2च काय करायचं?
मग 2 जास्त. 2 जास्त म्हणलं की आपल्याला
अधिक 2. इकडे लक्ष द्या. ए आरुषी, इथं काय म्हणतात ते?
अधिक 2.
यसच्या तिपटीपेक्षा 2 ने जास्त. आज जास्त म्हणलं तर काय करावं लागेल? बेरीज. कमी म्हणलं तर वजाबाकी.
बेरीज.
मग याचं उत्तर काय येईल शेवटी? 3 यस अधिक 2.
याचं उत्तर 2.
समजलं का? 3 यस अधिक 2.
हो सर. 2.
हा, त्याच्यानंतरच सांगतो, त्याच्यानंतरच सांग.
कळालं सर.
आता लक्षात आलं का सगळ्यांच्या?
त्याच्यानंतर हो सर.
हा, याच्यानंतरच पुढचं
6 पट बी गुणिले 6.
बघा, बी गुणिले 6.
6 आणि 6 कमी म्हणलं की आता वजाबाकी करणार लागन. आता
हा, कमी म्हटलं मग किती कमी आहे? 6 कमी आहे.
वजा 6 बरोबर बी बी 6 बी गुणिले 6 बी 6.
6 बी लिहू, ठीक आहे, 6 बी लिहू, वजा 6.
हा वजा.
कळलं सगळ्यांना? हे लक्षात येतं का?
हो सर.
जेवढी पट म्हणजे गुणिले, आणि कमी म्हणलं तर वजाबाकी, अधिक जास्त म्हणलं तर बेरीज.
हो. हो sir.
चला आता खालचे तर अंकाचे डायरेक्ट, हा याचे उत्तरच येतात direct.
Thank you sir.
Okay, चला शेवटचे 2 प्रश्न. आयुष
Hello sir.
सांग याचं उत्तर.
सर 8 गुणिले 2.
एक मिनिट हा, लाईट गेली बघा, चालू करतोय मी लगेच. शेअर वगैरे कोणी करू नका बरं का स्क्रीन, परत सांगतो. बोर्डवर तर दिसतंय का रे आयुष? दिसतंय का?
हो सर, दिसतंय.
दिसतंय अजून पण?
हो.
बरं आहे. एक मिनिट हा, चालू करतोय लगेच. चालू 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 चालू. दिसतंय का आता? दिसतंय आयुष?
स्क्रीनवर तुम्ही दिसत आहे.
हा, ते प्रश्न गेले, थांबा एक मिनिट, लिहू आपण ते.
चला शेवटचं काय होतं? ते शेवटचं काय होतं? एक प्रश्न होता 6च्या 8च्या दुपटीहून 3 कमी, बरोबर? काय होतं? 6च्या हे 8च्या दुपटीहून 3 ने कमी, बरोबर? हे डायरेक्ट उत्तर संख्यातच येईल आपलं, बरोबर का? कसं करणार याला? 8च्या दुपटीहून, मग 8ची दुप्पट म्हणजे 8 गुणिले 2 आणि किती कमी? 3 कमी, बरोबर? हा बघा 8 दोन्ही 16, 16 वजा 3 काय उत्तर येईल रे? 13. याचं डायरेक्ट उत्तर आलं, ठीक आहे. आणि दुसरा प्रश्न काय होता याच्यानंतर पुढं? 70च्या 5 पटीहून 10, 10 ने जास्त, बरोबर? हे होतं. इथं काय करणार आपण? 70ची 5 पट म्हणजे 70 गुणिले 5 आणि जास्त म्हणल्यावर काय करणार? अधिक 10. 70 गुणिले 5 करा, किती येतं? 75. कसं येईल रे? 350 आणि 10 किती होईल ते? हे त्याचं शेवटचं उत्तर होतं. तर बेसिकली तुम्हाला पट कळली का इथं? गुणाकार म्हणजे पट, पट म्हणजे गुणाकार, अधिक म्हणजे जास्त, वजा म्हणजे कमी. या दोन गोष्टी लक्षात ठेवा आता सगळ्यांनी. चला याच्यावरती प्रश्न आहेत पहा पुढं घ्या. हे लक्षात आलं का मग सगळ्यांना? आता कोणत्या पण गोष्टीची पट म्हणलं तर काय करावं लागतं? गुणिले. आणि प्रत्येक वेळेस गुणिलेच नाही, दीड निमपट म्हणलं तर भागिले 2, गुणिले 1/2 असतं ते, पण त्याचा अर्थ काय होतो? भागिले 2. आता कधी असं बी येऊ शकता, समजा 12ची हे इकडं पहा, असं पण येऊ शकतं 12ची दीडपट. याला कसं सोडवणार? 12. आता तर दीडपटीचा अर्थ काय होतो?
एक पूर्णांक हा, मग त्यालाच काय म्हणता येईल? असं होईल. आता काय येईल इथं? 12 गुणिले ह्या पूर्णांकाचं आहे म्हणजे 3/2. ठीक आहे. बेस आहे 12, साईन त्रिक 18. ह्या पूर्णांकात येईल पुढं दीड पट अडीच पट इथं नाही विचारलं, नंतर तुम्हाला ते लक्षात ठेवा. ठीक आहे. दीड पट म्हणजे 1.1/2 असतं, ते आपण पुढे बघू. ठीक आहे. सध्या जे प्रश्न दिले ते लिहा. कोणी केलं स्क्रीन शेअर? हे स्क्रीन शेअर बंद करा. कोण स्क्रीन शेअर करतं ते? स्क्रीन शेअर करायची नाही बरं का. शांतपणे क्लास करायचा, उगाच शेअर करू नका. आता नाही. चला तर याच्यावरती शाब्दिक उदाहरण आहेत ते लिहा सगळ्यांनी आता. लिहा. महेश जवळ यम रुपये आहेत. सुरेश जवळ महेश पेक्षा 70 रुपये जास्त आहे. तर सुरेशची रक्कम काढा. थोडा विचार करा त्याच्यावर. ऑप्शन पण देतो मी इथे.
ए शेअर करू नका ना रे, कसं शेअर करते रे? कोण शेअर करताय? शेअर करू नका, लिहू नका.